याबद्दल थोडासा विचार माझ्या मनामध्ये आला आणि मी सरांना सांगितलं की प्रस्तावित मी करतो, त्याबद्दल काही तुमच्याशी हितगुज साधण्याचा प्रयत्न करतो. तसं जर पाहिलं तर 24 सप्टेंबर 1969ला राष्ट्रीय सेवा योजना विभागाची स्थापना झाली. ती गांधी शताब्दीच्या निमित्तानं झालेली होती. गांधीजीला आपण एवढा उदो उदो का करतो? तर गांधीजीला राष्ट्रपिता म्हणतो, गांधीजीला महात्मा म्हणतो. गांधी एक महान व्यक्ती म्हणून त्याचा विचार केला जातो. गांधी जगभरामध्ये शिकवला जातो, गांधी जगभरामध्ये समजून घेतला जातो. का असं व्हावं? तर गांधीजीचे विचार त्या पद्धतीचे होते. गांधीजीने आत्तापर्यंत मनाची स्वच्छता असेल, शरीराची स्वच्छता असेल किंवा सगळ्या बाबीची स्वच्छता असेल, राजकीय स्वातंत्र्यापेक्षा स्वच्छतेला जास्तीत जास्त महत्त्व महात्मा गांधींनी दिलेलं आपल्याला पाहायला मिळतं. म्हणून राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून जे विद्यार्थी आहेत त्यांचा विकास व्हावा, त्यांना श्रमाची प्रतिष्ठा लाभावी, श्रमाबद्दल आपुलकी निर्माण व्हावी, स्वच्छतेविषयीची काळजी त्यांच्या मनामध्ये निर्माण व्हावी किंवा घरच्याबद्दल सांगण्यास दुसऱ्याला सांगण्याइतपत त्यांचं नेतृत्वगुण विकास व्हावं, यासाठी गांधीजीचं आणि राष्ट्रीय सेवा योजनेचं नातं दृढ असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. गांधीजीने सांगितलं, ग्रामीण भाग अगोदरच स्वच्छ आहे, तो आणखी स्वच्छ करायचा असेल तर त्या ठिकाणी स्वच्छतेविषयीची जागरण करणं गरजेचं आहे. तो सुंदर आहे, निसर्ग अगोदरच सुंदर आहे, निसर्ग घाण केलेला नाही, आपण तो घाण करतोय, तो प्रदूषित करतोय, तो प्रदूषित होऊ नये असा संदेश लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी स्वच्छतेविषयी जागरूकता निर्माण करावी हा मंत्र देण्याचं काम महात्मा गांधीच्या विचारामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. तसेच महान विभूती आपल्या देशाचे दुसरे पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांनी सुद्धा शेतकऱ्यासाठी, गोरगरिबासाठी किंवा देशातील जनतेसाठी महान काम केले आहे. या दोन विभूतीची जयंती आपण राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून साजरी करण्याचा प्रयत्न करतो. आज जगभर या दोन विभूतीचं नाव आपण मानाने घेतो. कशामुळं? त्यांनी केलेल्या महान कार्यामुळं, त्यांनी दिलेल्या स्वच्छतेच्या संदेशामुळं, त्यांनी दिलेल्या आझादीमुळं, त्यांनी दिलेल्या स्वातंत्र्यामुळं आपण आज ताठ मानेने जगू शकतो, चांगल्या पद्धतीने जीवन व्यतीत करू शकतो. आज जर आपण विचार केला, गांधीजीला बोलणारे बरेच आहेत, गांधीजीवर टीका करणारे लोक बरेच आहेत. तर जर पाहिलं आपण जर विचार केला तर आपलं एक गोष्ट लक्षात येते, गांधीजीवर बोलणं सोपं आहे. एक पहा, तो काळ होता 1947च्या अगोदरचा गांधीजीचा काळ जर आपण पाहिलं स्वातंत्र्याच्या काळातला, तो एकटा व्यक्ती ज्या काळामध्ये तो परकीय देशामध्ये जाऊन शिक्षण घेऊ शकत होता, बॅलिस्टर होता, उच्च विद्याविभूषित होता, भरपूर संपत्तीचा मालक होता, तरी सुद्धा अर्ध्या धोत्रावर आपलं आयुष्य त्याने घालवलेलं आपल्याला पाहायला मिळतं, अर्ध्या धोत्रावर. आणि तोही त्या ब्रिटिशांच्या गोऱ्या इंग्रजाच्या विरोधामध्ये ठाम उभं राहण्याची क्षमता त्याच्या मनामध्ये होती. आपण उभं राहू शकतो का एखाद्या आरोगंट व्यक्तीच्या विरोधामध्ये किंवा एखाद्या गाव पुढाऱ्याच्या व्यक्ती याच्यामध्ये किंवा एखाद्या आमदार खासदाराच्या विरोधामध्ये उभं राहू शकतो का? त्याला म्हणू शकतो का हे काय करू शकत नाहीस किंवा हे का केलं नाही तू म्हणून? त्याने ह्याही बाबीमध्ये अहिंसेच्या बळावर, सत्याच्या बळावर त्याने ब्रिटिशाला हाकलून लावून लोकांना अहिंसेचा संदेश दिला. आजही गांधी अहिंसावादक म्हणून पूजले जातात, जगामध्ये त्याचा उदो उदो केला जातो. म्हणून ते महात्मा बनतात, म्हणून ते राष्ट्रपिता बनतात. गांधीजीवर टीका करणं अतिशय सोपं आहे. गांधीजीचे बंदर आपण मजाकमध्ये घेतो, परंतु मजाकमध्ये घेणं आणि ते आचरणात आणणं यामध्ये खूप मोठा फरक असला आपल्याला पाहायला मिळतो. म्हणून आजही प्रस्ताविक जास्त न लांबवता मी या दोन विभूतीला नमन करून आपल्या आणि व्याख्यानामध्ये जास्त वेळ न दडवता या कार्यक्रमाला आपण करतो, या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.